नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे चिकन फ्राय बेसनामध्ये अतिउत्तम आणि एकदम चवदार अशी, तेही के एफ सी स्टाईल, एकदम क्रिस्पी आणि अगदी कमी वेळात होणारी चिकन फ्राय आज आपण तयार करणार आहे, तेही सिक्रेट मसाला न वापरता सहज आणि एकदम सोप्या पद्धतीची. त्यासाठी आपण घेतला आहे दोनशे पन्नास ग्राम चिकन आणि या चिकनला अशा पद्धतीचे कापून आणले आहे व त्यासोबतच एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. फ्राईड चिकन बनवण्यासाठी आपण चिकनवर मीठ चवीनुसार घालून टाकू, मिरची पावडर, मसाला आणि चांगलं मिक्स करून घेऊ. चिकनला चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यासोबतच आपण दुसऱ्या एका भांड्यात बेसन घेऊ. त्यात मीठ चवीनुसार, मिरची पावडर, मसाला, अद्रक लसूण पेस्ट, जिरा पावडर आणि हळद आणि त्यासोबतच एक अंडा फोडलेला. मसाला आणि बेसन चिकनला चिपकून राहावं त्यासाठी आपण अंड्याचा वापर करणार आहे, कारण तळायच्या वेळेस सुटणार नाही मसाला. तर बेसनात थोडा पाणी घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करू, थोडा पातळच. बेसन चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर चटणी मीठ लावलेला चिकनला आपण त्या बेसनात टाकून देऊ. चिकनच्या पीसेसला बेसनामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनच्या पीसेसला बेसनामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण तळून घेऊ. अशा पद्धतीनं चिकनच्या सगळ्या पीसेसला तळून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि तीन ते चार मिनिटापर्यंत चिकनला तळू द्यायचं आहे, म्हणजे chicken आतमधून शिजून जाईल. कारण फुल फ्लेमवर जर तळलं तर chicken वरतून तर क्रिस्पी होऊन जातो पण आतमधून कच्चंच राहतो. त्यासाठी सुरुवातीला लो फ्लेमवरच तळावं लागतं, जेणेकरून chicken चांगलं आतमधून शिजून जाईल. जवळपास चार मिनिटापर्यंत आपण शिजवलेले आहे चिकनला लो फ्लेमवर आणि चिकनला आता बाहेर काढून घेऊ. चिकनला आपण बाहेर काढून टाकलं. गॅसची फ्लेम फुल करू आणि तेलाला एकदम चांगलं गरम होऊ देऊ. तेल एकदम चांगलं गरम झालं आहे तर आता आपण यात तळलेले चिकनचे पीस टाकून देऊ आणि साधारणतः एक ते दीड मिनिटापर्यंतच तळायचं आहे. त्यानंतर वरचा जो कवर आहे तो एकदम क्रिस्पी होऊन जाईल आणि chicken खायला कुरकुरीत लागेल. तुम्ही या पद्धतीने चिकनला एक वेळेस नक्की फ्राय करून पहा आणि त्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा की chicken कसा झाला होता, कारण आम्ही ट्राय करून दोन तीन वेळेस पाहिलं आहे, chicken खूपच छान झाला होता आणि यावेळेससुद्धा होणार आहे. चिकनला आपण एक ते दीड मिनिटापर्यंत कढईमध्ये तळून घेतला आहे आपण फुल फ्लेमवर. तर आता आपण चिकनला बाहेर काढून टाकू. तुम्ही पाहू शकता चिकनला कलर खूप छान आला आहे आणि chicken एकदम क्रिस्पी तयार झाला आहे.
चिकन फ्राय करायची ही एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला ही चिकन फ्रायची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका.